दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या तीन चार जणं बसले होते त्यांनी सांगितलं की बच्चूकुळूचा गेम करणार ते कार्यकर्त्यांना का ऐकलं ते, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे नंतर अच्छरपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन त्याचा तपास लागला त्याचा मोबाईल नंबर भेटला रा तो बच्चुर राहणार आहे त्याचा काही काही फार उद्देश नव्हतं सहज त्याने बोललं होतं नंतर मग निवणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे आणि मलासुद्धा कार्यकर्त्या कोण कोणते बच्चू तुमचा अपघात झाला का माझं चांगलं आहे म्हणजे आत्तापर्यंत तीस पस्तीस वेळा कॉल मला आले असेल तर आणि दिनेश बुबनासुद्धा तिचे गाडी फोडण्यात आली दिनेश बुब नावाचा एक मूर्तीच्या पुढच्या माणसालासुद्धा मारहाण झाली आहे आणि तो अमरावतीचा निघाला आहे तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर मला वाटतं आहे चौकशी झाली पाहिजे नेमकं मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे ना हे बरोबर आहे का तुम्ही हेमंत पाटील तिथे नाकारले आणि शिव उमेदवार शिंदे साहेबांचे शिवसेनेचे आणि द्याव का नाही द्याव ठरवतो भाजपा हा आपलातूनच कारभार आहे ना म्हणजे अजितदादाचे उमेदवारसुद्धा भाजपानं ठरवले त्यांनी सांगितलं का हे तुमचे दोन उमेदवाराचे सर्वे चुकीचे येतात तुम्ही दुसरे ठरवा आणि यांचे उमेदवार पडले त्यांचे सर्वे इथं भाजपवाले मागणी करत होते का अमरावतीतली सीट बदला अमरावतीची सीट बदला तिथली सीट मात्र बदलवली नाही हा गेमच आहे व्यवस्थित हे बरोबर नाही आहे तुम्ही सांगा इथं सगळे भाजपवाले सगळे पदाधिकारी एकत्र होऊन नवनीत राणाला तिकीट देऊ नका अशा प्रकारचं मागणी होती मग इथं तुमचा सर्वे निगेटिव्ह असताना तुम्ही उमेदवार बदलवला नाही आणि साहेबाचे चार उमेदवार तुम्ही बदलायला लावले म्हणजे सोबत घेऊन अशा प्रकारचा वागणं मला वाटतं फार चुकीचं आहे म्हणजे अशामुळं भाजपावर कोणी विश्वास करणार नाही शिंदेसाहेब भाजप आता काही प्रमाणात तर केलेलं दिसतेच विधानसभेत